आताच कसं वर्ष गेलं हे कळलंही नाही. आज प्रथम पुण्यस्मरण आणि त्यानिमित्त दिगंबर महाराज यांची कीर्तनरूपी सेवा आणि त्याचं पुष्प त्यांनी गुंफलं. किती सांगावं, किती वर्णन करावं, कमीच. आणि जे तेराव्याचं प्रवचनही दिगंबर महाराजांनीच केलं होतं आणि आजही प्रथम पुण्यस्मरण आणि त्यानिमित्त त्यांचं कीर्तन आणि त्यांच्याबरोबर आलेले सगळे मृदंगमणी, गायक, भजनी मंडळी, महिला, विनेकरी, टाळकरी, सर्वांचंच किती गुण गान गावावं हे कमीच. साधू संत येती घरातोची दिवाळी दसरा, पण याचं महात्म्य लोकांना कळत नाही. प्रवचन असो, कीर्तन असो, मन लावून ऐकलं पाहिजे. माणसाच्या विचारामध्ये जर बदल झाला तर माणसाचं नशीब बदलतं. पण आणि आजच्या या कलियुगामध्ये हे फार कमी झालेलं आहे. तरी पण ज्यांना ज्यांना वाटतं आणि त्या निमित्तानं आपण अशी ही संत मंडळी, गायक मंडळी, मृदंगमणी, टाळकरी आणि ही येतात आणि निस्वार्थपणे सेवा करतात. आपण मानधन देत असेल पण ते त्यांच्या पुढे गहू नये सगळं. आणि या भगवंताचं आज शांतीचं जर प्रपंच तुम्हाला पाहिजे असेल, प्रपंचामध्ये जर शांती पाहिजे असेल तर प्रपंचाला परमार्थाची सांगड ही हवीच पाहिजेच. हे लोकांच्या लक्षात येत नाही. मानव देह मिळालेली एक संधी आहे आणि याचं सोनं करावं, सोन्यासारखं राहावं. सोनं घालू नये पण सोन्यासारखं राहावं, चांगलं बोलावं, चांगलं करावं, जेवढं काय करता येईल ते चांगलं. या देहाचा भरोसा नाही. क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं वो किसी का.
सांस रुक जाएगी चलते चलते, शम्मा बुझ जाएगी जलते जलते. ते या देहाचा भरवसा नाही, म्हणून जोपर्यंत हा आत्माराम या शरीरामध्ये आहे तोपर्यंत या मानव देहात असणारा हा आत्म आत्मा हा परमेश्वर आहे आणि त्याचं भान ठेवावं माणसाने. आणि प्रपंच होत राहतो पण भगवंताचं नामस्मरण हे करावं लागतं, भक्ती करावी लागते. भक्ती अशी होत नाही. माणूस म्हणतोय अगरबत्ती लावली होती सकाळी, अगरबत्ती लावली म्हणजे भक्ती नाही. अगरबत्ती एकदा ओवाळली आणि देवापुढे लावली म्हणजे ती भक्ती नाही. त्याला सकाळी हरिपाठ केला पाहिजे, ओंकारचं गुंजन केलं पाहिजे आणि बसलं पाहिजे. तुम्हाला काही येत नसेल तरी फक्त तुम्ही बसायला घ्या आणि देवापुढे मांडी घालून बसा. ही ज्ञानमुद्रा आहे. देवाला हात जोडा आणि बसा. कुणाला जरी काही कळलं नाही तरी चालेल, पण तुम्ही देवाला माहिती आहे की हा मांडी घालून माझ्यासाठी बसलाय, माझ्यासाठी बसली, आणि हा भाव त्याच्यापर्यंत पोचतो. यासाठी लहानापासून मोठ्यापर्यंत भगवंताचं नामस्मरण हे केलं पाहिजे. देव काही बाजारचा भाजीपाला नाहीये. आणि त्यांनी सांगितलं की करोडो रुपये देऊन तुम्हाला मिळेल का आता शालीनबाई? नाही मिळणार. तुम्ही सोनं खरेदी करू शकता, गाड्या खरेदी करू शकता, बंगला खरेदी करू शकता, पण हा एकदा हा आत्माराम या देहातून निघाला की या देहाची किंमत शून्य. मी आणि माझं अहंकार सोडा. माणूस मरण्याच्या अगोदर त्याचा अहंकार त्या चितेत गेला पाहिजे. जर मुस्लिम समाजाचा असेल तर तो त्याला गाडण्याच्या अगोदर त्याचा अहंकार त्या कबरीमध्ये गेला पाहिजे. आणि ही मानवानी फक्त मानव जातीलाच कळतं, चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये हा देह परत नाही. माणसाला वाटतं अरे काय आपल्याला सगळं काय आहे, गाडी आहे, बंगला आहे, पैसा आहे, मौज चालली. नाही, तुम्ही होता, आला, होता आणि गेला. देह त्यागिता कीर्ती मागे उरावी असं महाराजांनी मागाशी सांगितलंय. करोडो रुपये देऊन जे मिळणार नाही ते तुम्ही एक भगवंता चोवीस तास आहे, कामासाठी आठ, झोपण्यासाठी सहा, फालतू दोन तास, सोळा गेले तरी आठ उरले, त्यातले चार का होईना पण भगवत नामासाठी. सखणा सुतरा कोई नाही, सबके भीतर लाख, मूरख ग्रंथी खोले नाही, कर्मी भयो कंगाल. तर कर्म तुमचं असं करा की त्या देवापुढे तुम्हाला काही नाही आलं तरी पण मांडी घालून बसा आणि त्या भगवंताचं नामस्मरण करा, तर या देहाची सुटका होईल आणि तो सद्गतीला पावेल.
त्याशिवाय भगवंताचं नामस्मरण केल्याशिवाय या देहाचं सार्थक होणार नाही. तेव्हा सगळ्यांनी लक्षात ठेवा, भगवंताचं नामस्मरण करा. ग्रंथ असेल तर वाचा, काही जमत नसेल तर ओम हरी म्हणायला काय अवघडच नाही. काही जमलं नाही तरी मांडी घालून बसा, पण देवाला नमस्कार करा आणि रोज भगवंताचं नामस्मरण करा, तरच हा मानव दिवस सार्थक लागेल, नाहीतर लागणार नाही. चला आता कार्यक्रम संपलाय आणि आता जेवण करून सगळ्यांनी जायचंय. माझ्यामुळे तुम्हाला काय वेळ.